News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
कोणत्याही सरकारी योजनेचा ज्यावेळी लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळतो तेव्हा ती योजना खऱ्या अर्थाने यशस्वी होते. शहरात पत्रकार भवनाची देखणी वास्तू उभी राहिली आहे. या वास्तूमुळे शहराच्या वैभवात भर पडली आहे. तसेच स्मशानभूमीत बसविण्यात आलेल्या गॅस दाहिनीमुळे शहरातील प्रदूषण कमी होण्यास मदत होणार असल्याचे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी केलं आहे. shrirampur येथील प्रेस क्लबच्या पत्रकार भवनाचे उद्घाटन आणि स्मशानभूमीतील गॅस दाहिनीचे लोकार्पण आमदार कानडे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, समन्वयक प्रवीण काळे, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र गुलाटी, संजय छल्लारे, राजेश अलक, प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळासाहेब भांड, सचिव बाळासाहेब आगे, ज्येष्ठ पत्रकार पद्माकर शिंपी, तसेच सतीश बर्डे, नानासाहेब रेवाळे, राजेंद्र अवताडे, प्रताप देवरे, दीपक कदम, जमीर शेख आदी उपस्थित होते. आमदार कानडे यावेळी बोलताना म्हणाले की shrirampur येथील पत्रकारांनी शहराचा लौकिक वाढवला आहे. ज्ञान, अनुभव, मनमिळाऊ आणि नेमके लिहिणाऱ्या पत्रकारांमुळे shrirampur च्या बातमीची वरपर्यंत दखल घेतली जाते. पत्रकारितेतील अभद्रपणा दूर करत येथील पत्रकारांनी चांगुलपणा जपला आहे. ज्येष्ठ पत्रकार अशोक तुपे यांच्या स्मृती चिरंतन राहण्यासाठी आपण त्यांच्या नावाने पुरस्कार सुरू केला आहे. पुढील काळात पत्रकारांमध्ये समन्वय घडवून आणण्यासाठी प्रयत्न करू. आमदार निधीतून पत्रकार भवनाची सुंदर वास्तू उभी केली आहे. या ठिकाणी पत्रकारितेशी संबंधित कार्यक्रम व्हावेत. पत्रकार भवनाच्या वॉल कंपाऊंडसाठी निधी दिला आहे. या वास्तूच्या सुरक्षिततेसाठी आणि देखरेखीसाठी पालिकेने येथे कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी. स्मशानभूमीमधील विद्युत दाहिनीचा प्रश्न रेंगाळला होता. आपण आमदार निधीतून गॅस दाहिनीसाठी 25 लाख रुपये मंजूर करून गॅस दाहिनी बसविली आहे. त्यामुळे शहरातील प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. गॅस दाहिनी वापरासाठी नागरिकांची मने वळविण्याचा प्रयत्न करावा. नगर परिषद हद्दीत आपण 22 कोटी रुपयांचे रस्ते केले आहेत. नेवासा बाभळेश्वर रस्त्यासाठी 167 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या कामामुळे शहराचे वैभव वाढविण्यात भर पडणार असल्याचे आमदार कानडे यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी सचिन गुजर, प्रेस क्लबचे सचिव बाळासाहेब आगे, ज्येष्ठ पत्रकार पद्माकर शिंपी, रवींद्र गुलाटी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पत्रकार प्रदीप आहेर, सलीम खान पठाण तसेच अक्षय नाईक, भैया शहा, किशोर कांबळे यांच्यासह पत्रकार आणि नागरिक उपस्थित होते. प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळासाहेब भांड यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.